या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. विद्यापीठ योगासन स्पर्धेसाठी तुषार अवताडे याची निवड. शहरातील राष्ट्रीय योगासन खेळाडू तुषार रमेश अवताडे यांची कलिंगा विद्यापीठ भुवनेश्वर येथे 24 ते 27 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ राष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तुषार अवताडे यांची स्पर्धेसाठी सलग पाचव्यांदा निवड झाली. याआधी तुषार अवताडे यांनी नाशिक, महाराष्ट्र, विजयवाडा, आंध्र प्रदेश, भुवनेश्वर, ओडिसा येथे झालेल्या विविध राष्ट्रीय योगासन स्पर्धेत सहभाग नोंदवून चमकदार कामगिरी केली आहे. आवताडे यांनी विद्यापीठातून योग शिक्षक पदविका संपादन केली आहे. तुषार आवताडे यांना जागतिक योगासन खेळाडू प्राध्यापक तृप्ती रमेश आवताडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. वडील रमेश आवताडे आणि आई मंदाकिनी यांनी समाधान व्यक्त केले आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.